हॅलो, नमस्कार, तुमचं Padmaja Gurav Vlogsमध्ये स्वागत आहे. तर मी तुम्हाला जसं बोललेले, आम्ही राजस्थानी वेडिंगला चाललोय. तर आता नेक्स्ट आमचा व्हिडिओ बघता तुम्ही राजस्थानी वेडिंगचा आणि संगीतचा पण टाकणार आहे, तर मला फॉलो करा.
चला तर मी आलो आहे आता लग्नाला. चला बघूया इकडचं वातावरण. अ, सर्व नातेवाईक, मित्रमंडळी यांच्या आनंदात सहभागी होतात आणि जेवण अप्रतिम, दालबाटी चुरमा, गट्टे की सब्जी, गुलाबजामुन, भरपूर तुपासोबत ताज्या भाज्या पण बनवलेल्या ह्यांनी. राजस्थानमध्ये एक म्हण आहे, पग पग नेटा, पग पग पेडा, पग पग धोरा, पग पग काटा, पण माझ्या पाहुणचाराने मला प्रत्येक पावलावर साथ दिली.
आंटी जी मुंह दिखाओ, मुंह दिखाओ, मुंह दिखा के खा लो. हाँ हाँ, तुम्ही घाला. चैनल को सब्सक्राइब करे, बोलो, बोल दो, बोल दो.
बोल दिया तो हंसी आएगी.
नहीं हंस, नहीं हंसेंगे.
अभी
नहीं नहीं नहीं, आपको ही बोलना पड़ेगा.
मेरे चैनल को सब्सक्राइब.
देखो.
लग्न हे राजस्थानमध्ये असो की महाराष्ट्रामध्ये असो, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला मुलीचे बाबा असे हात जोडूनच उभं राहिलेले दिसतील. हे प्रत्येक मुलीचे बाबा आपापल्या लग्नामध्ये मुलीच्या अशाच प्रकारे हात जोडून उभे असतात की कुणाला काही कमी पडू नये, सगळ्यांनी भरपेट जेवण करू दे, कुणाला काही कमी पडायला नको. ही गणपतीची मूर्ती मला खूपच आकर्षित करत होती, खूप सुंदर वाटत होती. मी तिचा खूप छान प्रकारे व्हिडिओ घेतला. आणखीन माझी आणखीन माझ्या मैत्रिणीची इथं मस्ती चाललेली, आम्ही थोडी मस्ती करत होतो. आम्ही पाच जणी मैत्रिणींनी असा फोटोशूट करून घेतला लग्नामध्ये, एक आठवण आपली राहिली हमेशासाठी. मी तुम्हाला बोललोच होतो हळदीला खूप पाऊस पडला, हळदीला येऊ शकलो नाही. हे काही हळदीचे क्लिप्स वगैरे आहेत आणि ही आमच्या युनिटचीच मुलं इथं डान्स करत आहेत. हे आहे अशा प्रकारे गेट सजवलेलं होतं, स्टेज वगैरे, गेट वगैरे, एंट्री गेट वगैरे. इतकी लोकं तुम्ही एकाच ह्याच्यामध्ये राऊंडमध्ये तुम्ही नजाऱ्यामध्ये पूर्ण तुम्ही हे बघू शकता ह्यांनी कशा प्रकारे इंतजाम केला होता. ही मी संगीत नाईटला ना लवकर गेलेलो म्हणून मी ते पण तुम्हाला सांगितलेलं आहे. हे आम्ही गेल्यानंतर हे डान्स झालेत सर्वे, ह्याची पण एक झलक मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथं तुम्ही बघू शकता. मी साऊंड परत परत मी हेच सांगणार आहे, मला कॉपीराईट क्लेम येऊ शकते, ह्याच्यासाठी मी ह्याला साऊंड देत नाही आहे, प्लीज समजून घ्या. हे हळदीचे अशा प्रकारे थोडे क्लिप्स मी ॲड केलेले आहेत. हे तुम्ही अशा प्रकारे हळदी झाली बघू शकता. आम्ही पण इथं मस्त सोफ्यावरती बसवून घेतलेलं. आता जरा एक नजर इकडं द्या, बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना. हे बघा आमची मुलं कशी डान्स करत आहेत इथं. ही आमचीच मुलं आहेत पाच जणींची.
आणखी मी तुम्हाला एक नजर इकडं देईन. हे बघा किती सुंदर प्रकारे ह्यांनी पूर्ण जे घातले ते ओरिजिनल गोल्ड आहे आणि महाराष्ट्रापेक्षा राजस्थानमध्ये गोल्ड जास्त पेहनतात हे मी आता ह्यांचे गोल्ड बघून मी कबूल केलेलं आहे. खूप सुंदर प्रकारे ह्यांनी अशी गोल्डची ज्वेलरी घातलेली आहे, ओरिजिनल घातलेली आहे. इथं हाय करतायत लगडताय सर्वांना. तुम्हाला इथं नवरा नवरीची एक पण क्लिप दिसत नाही आहे ह्या कारणानं, कारण आम्ही पूर्ण लग्न अटेंड केलो नाही. लग्न हे रात्री अडीच तीन वाजता झालेलं आहे आणि आम्ही अकराला घरी गेलेलो इथून, त्याच्यासाठी एक पण क्लिप अवेलेबल नाही आहे. माझ्या अशाच ब्लॉगसाठी मला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.